नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिननिमित्त सावळी देसाईचं भव्य दिव्य बिनजोडचं जुनं आणि पारंपरिक बिनजोडचं मैदान आज देसाई इथे संपन्न होतं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच मित्रांनो जालदा जालना बुलढाण्यावरून सुद्धा आलेले नंदी आजच्या मैदानात आपल्याला दिसतील. मित्रांनो, जसं घाटावरती पुसेगाव हिंदकेसरी मैदानाला मान आहे, तसंच मित्रांनो या सावली देसाई मैदानाला मुंबईमध्ये मान आहे. आणि मित्रांनो सर्व विभ सर्व विभागातून नंदी इथे पळण्यासाठी येतात. तर मित्रांनो, आजच्या मैदानासाठी पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेलसुद्धा पळण्यासाठी सज्ज झाला आहे. आणि आजच्या या शर्यतीसाठी कोण असेल कॉकटेलचा एक संभावित अंदाजे पायरा? तर मित्रांनो, रणवीर राहुलभाई पाटील यांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरसोबत कदाचित आज आपल्याला कॉकटेल दिसू शकतो. मित्रांनो, हा फिक्स पायरा नाही आहे, परंतु मित्रांनो एक अंदाजे पायरा आज आपल्याला मथुरसोबत कॉकटेल दिसण्याची शक्यता आहे. आपला राहुलदा पाटील आणि पिंटू शेट यांच्या मैत्रीबद्दल माहितीच आहे. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचं सावली देसाईचं मैदान मित्रांनो नक्की बघा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.